आता तुळजापूरमध्ये आमचं तुळजाईचं दर्शन झालेलं आहे. आता इथून आम्ही जाणार आहे अक्कलकोटला. तर अ, अक्कलकोटला पोचल्यानंतर तुम्हाला तिकडे भेटतो.
गाईज, आम्ही खूप थकलेलो आहे.
खूप थकलं गाईस, खूप. तुळजापूर सोडून अ, साधारण एक दीड तास झाला आहे. आम्ही काय अजून काही अक्कलकोटला पोचलो नाही. संध्याकाळचे एक अ, सात वाजलेले आहेत, तरी अजून आम्ही पोचलो नाही. पोचलो की तिकडं तुम्हाला अ, तिकडचे दृश्य दाखवतो. भरपूर ट्रॉफिक आहे इकडे. आता जिथे आम्ही चाललोय अक्कलकोटला, अक्कलकोटला जाता जाता
Neon signs light up the night. Electric hearts in a city so bright.
अक्कलकोटला गेल्यानंतर आता तिकडे दर्शन भेटेल का नाही काय माहीत नाही. तिकडे गेल्यावरच आता समजेल तिकडे आपल्याला दर्शन भेटतंय का नाही. खूप वेळ झाला आम्ही गाडीने प्रवास केलाय, सगळेजण थकलेत, वैतागलेत. मग आता थोडा आम्ही जरा नाश्ता पण करणार आहे आणि थोडं रिलॅक्स होण्यासाठी आम्ही सगळे उतरलो पण आहे. सगळ्यांना फ्रेश व्हायचं आहे, फ्रेश पण नाही झाल्यात. अक्कलकोटला आता पोचलेलो आहे. आता स्वामीच्या दर्शनासाठी आम्ही सगळे चाललेलो आहे घरातले. आई, खूप गर्दी आहे बाबा, गर्दी पण भरपूर आहे. मठाच्या एंट्रन्स जवळ आम्ही पोचलेलो आहे. आता स्वामी समर्थाच्या मठामध्ये आम्ही जाणार आहे. आता आता रात्रीचे आठ वाजलेत, पण अं, गर्दी खूप अं, दिसते. आता दर्शनाला किती वेळ लागतील याची काय कल्पना नाही, बघूया आपण.
Swami Samarth महाराजांची आरती चालू आहे. स्वामी समर्थ मठाचं आमचं दर्शन झालंय, पण आता चपला सगळ्यांच्या गायब झालेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यांच्या चपला भेटल्या, फक्त माझी चप्पल आता गायब आहे. तर आता मला नवीन चप्पल घ्यायला लागेल. आता आता इथून पुढे गंगनापूरला जाणार आहे. अक्कलकोटवरून आता आम्ही गाणगापूरला निघालेलो आहे. रात्रीचे आता साडे दहा वाजले आहेत. जायला साधारण दोन तीन तास लागेल. आता तिकडे पोचल्यानंतर आपण सकाळी भेटूया.
सकाळी
तिकडे जाऊन स्टे करणार आहे गाणगापूरमध्ये. त्याच्या आधी हॉटेलमध्ये जाऊ, जेवू वगैरे.
जेव.
आम्हाला खूप भूक लागली आहे. लय भूक लागली. अजून आम्ही जेवलो नाही गाईज.
रात्रीचे अकरा वाजलेत. आता आम्ही जेवण्यासाठी आलेलो आहे. अभिनंदन या हॉटेलमध्ये जेवायला आलेलो आहे आम्ही. जेवणार आणि नंतर मग तिकडे आम्ही गंगनापूरला जाणार आहे, तिकडं स्टे करणार आहे. जेवण झालं आता आमचं. आम्ही आता स्पॉटला चाललोय. आता तिकडे स्पॉटला रूमवर गेल्यावर तुम्हाला रूम कशी आहे ते दाखवतो. आम्हाला तर हॉटेल वगैरे आम्हाला काय हॉटेल वगैरे काही भेटले नाही, तर आम्ही आता इकडनं हे आलोय.
We're chasing dreams through pixel streams, dancing shadows under glowing beams.
आता बघण्यात
Let the rhythm take control.
आता सकाळी आम्ही सकाळी मॉर्निंगला उठलो की तुम्हाला me पूर्ण
Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares.